मंडप उभारणीचं काम सुरू असताना उंचावरून पडून तेवीस वर्षीय परप्रांतीय कामगाराचा जागीच मृत्यू झाला. मानसिंह गुजरडोई असं त्याचं नाव आहे. तो मूळचा राजस्थानमधील जयपूर इथला रहिवासी असून त्याचा चार महिन्यांपूर्वीच विवाह झाला होता. राजस्थानमधील छोटूलाल गुजर हे मंडप उभारणीच्या कामाचा ठेका घेतात. त्यांच्याकडे सांगली Kolhapur मधील मोठ्या सभेच्या मंडपाचं काम होतं. त्यासाठी त्यांनी राजस्थानमधील काही कामगार आणले आहेत. हे सर्व कामगार इचलकरंजीमध्ये मंडप उभारणीचं काम करत असताना आज दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास उंचावरून पडल्यानं मानसिंह गुजर याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. सहकाऱ्यांनी तातडीनं त्याला I G M रुग्णालयात दाखल केलं, मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला होता. या घटनेची माहिती मिळताच मानसिंह गुजरसोबत काम करणाऱ्या अन्य कामगारांनी रुग्णालयात गर्दी केली होती. मानसिंह गुजर हा सोशल मीडियावर रील बनवण्याच्या माध्यमातून ॲक्टिव्ह होता, त्यामुळे त्याचा मित्रपरिवारही मोठा आहे.